नमस्कार. बुधवारच्या रात्री संततधार आणि मुसळधार पाऊस झाल्यामुळे पुणे शहरामध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरलं आणि खडकवासला धरणातून पाणी सोडल्यामुळे हे पहा त्याचा प्रवाह मोठा होता आणि त्यामुळे अनेक घरामध्ये पाणी शिरल्याने तब्बल 4175 पूरबाधितांना त्यांच्या घराच्या ठिकाणाहून हलवण्यात आलं. अनेक ठिकाणी कमरे इतकं पाणी होतं. अनेकांच्या दुचाकी, चारचाकी या पाण्यामध्ये बुडालेल्या होत्या आणि 70 जणांना बोटीतून बाहेर काढण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलेलं आहे. तर लष्कराचे जवान देखील या कामामध्ये सहभागी झालेले होते. अनेक इमारतींमध्ये नागरिक अडकलेले होते आणि त्यांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम अग्निशमन दल आणि लष्कराच्या जवानांनी केलेलं आहे. आपल्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये देखील हे पहा प्रचंड पाणी साठलेलं होतं आणि 150 घरात वारजे परिसरामध्ये पाणी शिरलेलं होतं. 200 लष्करातील जवानांनी कुटुंबांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलेलं आहे आणि कर्वेनगरमधील 150 लोकांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. आणि हे पहा कात्रज येथील तलाव पूर्णपणे भरून तो वरून वाहत होता आणि तो रस्ता आहे त्या ठिकाणी आणि त्या रस्त्याच्या वर पुलावरून पाणी खाली पडत होतं आणि अग्निशमनच्या जवानांनी अशा प्रकारच्या बोटीमधून नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यासाठी अत्यंत पराकाष्ठा करून त्यांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे.
ताई आहे, तिला विचारा, आजीकडे नेईल तुम्हाला.
पुण्याच्या पश्चिम भागातील नागरिकांना सातत्याने अशा प्रकारे पुराचा फटका सहन करावा लागतो. त्यामुळे पुणे महापालिकेच्या प्रशासन विभागाकडनं या परिसरातील नागरिकांसाठी ठोस असे काहीतरी उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा वारंवार भविष्यात देखील प्रचंड पाऊस होणार आहे आणि त्याचा फटका या नागरिकांना सहन करावा लागणार आहे. टेरी या नवी दिल्लीतील एका संस्थेने देखील यापूर्वीच असा अहवाल दिला आहे की पुण्यामध्ये 135% पाऊस अधिक होणार आहे. त्यामुळे आता भविष्यामध्ये पुराचे संकट पुणेकरांवर असणारच आहे. त्यामुळे योग्य अशा उपाययोजना करून पुराचा धोका कसा टाळता येईल यावर काम करणे अत्यंत आवश्यक आहे आणि हे काम आत्ताच तातडीने करण्याची गरज आहे. अन्यथा भविष्यामध्ये अनेकांचे जीव या पुरामुळे जाऊ शकतात, अनेकांचे घर संसार अशा या पुरात उद्ध्वस्त होऊ शकतात आणि अनेकांचे जीव देखील पणाला लागू शकतात. त्यामुळे पुण्याच्या महापालिकेने आणि इतर सर्व राजकीय नेत्यांनी याविषयी गांभीर्याने उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे.
थांबा मावशी, आता उभं राहा, उभं राहा, या या इथं.
या पूर परिस्थितीमध्ये अग्निशमन दलाचे जवान आणि लष्कराचे जवान या दोघांनी मिळून अतिशय जीवाची बाजी लावून अनेक नागरिकांना वाचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या सर्व जवानांना पुणेकरांच्या वतीने खूप खूप सलाम. धन्यवाद.